14 फेब्रुवारी सायंकाळी 6:30च्या दरम्यान KIIT युनिव्हर्सिटीमध्ये ॲन्युअल फेस्टिवल चालू झालं. KIIT युनिव्हर्सिटीमध्ये 3 दिवस चालणाऱ्या या फेस्टिवलमध्ये मोठे मोठे कलाकार याच युनिव्हर्सिटीच्या कॅम्पसमध्ये आपला परफॉर्मन्स करत होते आणि कॉलेजचे सर्व स्टुडंट या फेस्टिवलचा आनंद घेत होते. याच फेस्टिवलच्या तिसऱ्या दिवशी म्हणजे 16 तारखेला दुपारी 3 वाजता इंजिनिअरिंगला शिक्षण घेत असलेली prakriti lamsal तिचा मुलींच्या हॉस्टेलमध्ये राहत असलेल्या रूममध्ये तिचा मृतदेह सापडला. पण यानंतर मात्र सर्वात मोठं कॉलेज असलेल्या KIIT युनिव्हर्सिटीमध्ये चांगलंच वातावरण पेटलं. प्राकृतीच्या मृत्यूची बातमी जसं कॉलेजमध्ये पसरली तसे मुली राहत असलेल्या हॉस्टेलमध्ये सिक्युरिटी गार्डने सर्व मुलींना बाहेर जाण्यास बंदी केली. पण प्राकृतीच्या मित्र आणि मैत्रिणींनी असा काही खुलासा केला, त्यामुळे सर्वांचा राग अनावर झाला. कारण की त्यांनी खुलासा केला, प्राकृतीच्या मृत्यूचं कारण त्यांच्याच कॉलेजमधील तिसऱ्या वर्षाला मेकॅनिकल इंजिनिअरिंगला शिक्षण घेत असलेला आद्विक श्रीवास्तव आहे. आद्विक आणि प्रकृती खूप दिवसापासून रिलेशनशिपमध्ये होते. पण मागच्या वर्षी 2024ला नवरात्रीमध्ये दोघांचंही ब्रेकअप झालं होतं. या दोघांचं ब्रेकअप होऊन खूप दिवस झाले होते. प्राकृतीने गेल्या 4 आठवड्या अगोदरच आद्विक श्रीवास्तव विरुद्ध IRO या वेबसाईटवरती कंप्लेंट तक्रार दाखल केली होती. IRO म्हणजे जे इंटरनॅशनल स्टुडंटसाठी मदत करतात. आणि ही काय छोट्या मोठ्या कॉलेजची गोष्ट नाही आहे. हे कॉलेज भारतातील टॉप लिस्टमध्ये येतं. याच देशामध्ये 65 देशामधून हजारो स्टुडंट शिक्षण घेण्यासाठी येतात. त्यामुळे सर्वांना वाटायला लागलं कॉलेजचं नाव बदनाम होईल, म्हणून IROने कोणतंही पाऊल उचललं नाही. आणि जर कारवाई वेळेत केली असती तर प्रकृती आज जिवंत असती. पण प्राकृतीबरोबर कॉलेजमध्ये जे घडले त्याचं भयंकर सत्य आपल्याला पुढे समजेल. मुलींच्या हॉस्टेलमध्येच प्राकृतीचा मृत्यू झाल्यामुळं सर्व स्टुडंटनी IRO officer Gautam नाईकून सत्य जाणून घेण्याचा प्रयत्न केला. सर्व स्टुडंटनी IRO ऑफिसरला विचारलं, जेव्हा 4 आठवड्या अगोदर प्राकृतीने अद्विक श्रीवास्तव या मुलाविरुद्ध कंप्लेंट तक्रार केली होती, त्यावेळेस त्या कंप्लेंटवरती ॲक्शन का घेतली नाही? तर
4 हफ्ते पहले इधर एक कंप्लेन हुआ, उस लड़की ने बोला कि एक लड़के ने मुझे परेशान किया है, वो मुझे हाथ लगाता है, मैनिपुलेट करता है।
त्यावेळेस प्राकृतीच्या बोलण्यावरती ॲक्शन घेतली असती तर आज हे घडलं नसतं. याच दरम्यान माहिती भेटते, तिसऱ्या वर्गाला शिक्षण घेत असलेला अद्विक श्रीवास्तव भुवनेश्वरमधून फ्लाईट पकडून पळण्याचा प्रयत्न करत आहे आणि याच माहितीच्या आधारे पोलीस आद्विकला एअरपोर्टवरून ताब्यात घेतात. विशेष म्हणजे आद्विक श्रीवास्तवने जी विमानाची तिकीट काढली होती त्या तिकिटावरती 16 तारीखच लिहिलेली होती आणि फ्लाईटचा टायमिंग 1:30चा होता. म्हणजेच की प्राकृतीचा मृतदेह सर्वांना दिसण्या अगोदरच आद्विक श्रीवास्तवने तिथून पळून जाण्याचा पूर्ण प्लॅनिंग केला होता. पण ही घटना आपल्याला ऐकायला जेवढी सोपी वाटते तेवढी ती सोपी नाही. या दिवशी हॉस्टेलमध्ये प्राकृतीचा मृतदेह सापडला त्याच दिवशी तिने आपल्या आईवडिलांसंगे सकाळी बोलणं केलं होतं आणि तिच्या बोलण्यावरून आईवडिलांना हे बिलकुल वाटलं नव्हतं तिला कोणत्याही प्रकारचं टेन्शन असेल. हॉस्टेलमध्ये राहत असलेल्या मुलींनी सांगितलं, पूर्ण प्लॅनिंग करूनच प्रकृतीची हत्या केली आहे. या सर्व कारणामुळे कॉलेजच्या मुलींना पूर्ण संशय झाला, हे सर्व कॉलेजचंच कारस्थान आहे आणि कॉलेज या प्रकरणाला पूर्णपणे दाबण्याचा प्रयत्न करत आहे. कारण की लखनौमध्ये राहत असलेला अद्विक श्रीवास्तव मोठ्या राजकारणी घरातील मुलगा आहे. त्याच्या या कॉल रेकॉर्डिंगवरून स्पष्ट होईल तो किती विचित्र मुलगा होता.
मतलब मैं सच बताना कुछ उल्टा सीधा कर दूंगा। पूरा दिन शांति से रहा था, खाली जब आती चली आती है। मेरी मैंने स्टार्ट किया सर। माफी मांग प्रकृति, मेरे मुंह मत लग से।
अजय, मुझे माफ़ कर दो।
बोल से बड़ा मुंह चलता तेरा।
यावरून स्पष्ट होतंय हा मुलगा प्रकृतीला किती विचित्र प्रकारे टॉर्चर करत होता. एवढंच नाही तर देशामधील या मोठ्या युनिव्हर्सिटीने या मुलाला वाचवण्यासाठी जे केलं ते ऐकून आपल्याला पश्चाताप व्यक्त होईल. पोलिसांनी अद्विकला अटक करून प्रकृतीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी देखील पाठवला होता. परंतु यानंतर प्रॉब्लेम आणखीन जास्त वाढणार होते, कारण की सत्य लपवण्यासाठी या मोठ्या युनिव्हर्सिटीने जे कारस्थान रचलं होतं ते सर्व स्टुडंटला स्पष्टपणे दिसत होतं. ज्या दिवशी प्रकृतीचा मृतदेह सापडला त्या दिवशी सर्व स्टुडंटनी आवाज उठवला होता. त्यामुळे युनिव्हर्सिटीमार्फत सर्व स्टुडंटला एका हॉलमध्ये बोलवलं होतं.
से रिलेटेड जो भी एविडेंस होंगे, चाहे रूम का कोई चीजें होंगी, चाहे वो किसी भी तरह का डिजिटल डिवाइस है या किसी भी तरह का कोई पेपर वर्क है या कोई भी चीजें, वो उसी तरह से हम लोग हैंडओवर करेंगे और ये सभी लोग का दायित्व है। आप लोगों से हाथ जोड़ के विनती है कि आप लोग इस बात को इस तरह से ना करें।
तिथेच त्या स्टुडंटला समजावण्याचा प्रयत्न केला गेला, पण युनिव्हर्सिटीमधील सर्व विद्यार्थ्यांना हे समजलं होतं त्या ठिकाणी प्रकृतीचा मृतदेह सापडला ती जागा अगोदरच साफ केली होती आणि तिचा मृतदेह पोलिसांनी त्याच युनिव्हर्सिटीच्या KIMS हॉस्पिटलमध्ये पाठवला होता. या सर्व गोष्टीचा पुरावा त्या हॉस्टेलमधील मुली होत्या. एवढंच नाही तर जेव्हा प्रकृतीचा मृतदेह सापडला तेव्हा युनिव्हर्सिटीच्या स्टाफने पोलिसांनाही कळवलं नव्हतं आणि प्रकृतीच्या आईवडिलांना देखील कळवलं नव्हतं. या उलट त्यांनी पुरावे मिटवण्यासाठी प्रकृतीची डायरी, मोबाईल, लॅपटॉप त्या जागेवरून गायब केले होते. त्यामुळेच पोलीस जेव्हा घटनास्थळी पोहोचले होते तेव्हा हॉस्टेलमधील मुलींनी प्रकृतीचा मोबाईल, लॅपटॉप आणि डायरी हे दाखवण्यासाठी पोलिसांना विनंती केली होती. त्यानंतर पोलिसांनी जे उत्तर दिलं होतं ते कोणत्याही विद्यार्थ्यांना पटलं नाही.
बज चुके हैं। सुबह हमारा साइंटिफिक टीम आएगा, साइंटिफिक टीम, फोटोग्राफर्स, उसके सामने हमारा वो रूम को आप देख सकते हैं। अभी रूम नहीं खोल सकते हैं।
विद्यार्थ्यांना कन्फर्म करायचं होतं त्या ठिकाणी प्रकृतीचा मृतदेह सापडलाय, त्या ठिकाणी जर काही छेडछाड केली नसेल, कोणत्याही एका विद्यार्थ्याला ती रूम खोलून आतमध्ये तिचा मोबाईल, डायरी आणि लॅपटॉप दाखवावा. विद्यार्थ्यांनी मागणी यासाठी केली होती कारण की पोलिसांनी कोणतीही फॉरेन्सिक टीम नव्हती बोलवली. तर येथील विद्यार्थ्यांना संशय व्हायला लागला ज्या प्रकारे कोलकातामधील आरजीकर कॉलेजमधील केस दाबली गेली होती, त्याच प्रकारे केस देखील पूर्णपणे दाबण्याचा प्रयत्न केला जातोय. कारण की कोलकात्यामध्ये जे घडलं होतं तो सेम पॅटर्न पोलीस या कॉलेजमध्ये वापरत होते. त्यामुळे प्रकृतीला न्याय भेटण्यासाठी सर्व स्टुडंटनी युनिव्हर्सिटीसमोर मोठं आंदोलन केलं.
The stand right now in front of us. We will go.
They are lying. They are lying. They are lying. They are changing their points every second.
Phone and laptop is there or not in the room?
They are lying with us. They are changing every lines. They are changing every statements. Please help us, Indians.
हे आंदोलन मध्यरात्रीपर्यंत चाललं. जेव्हा युनिव्हर्सिटीचे जास्तच विद्यार्थी या आंदोलनामध्ये सहभागी झाले, तेव्हा कॉलेजचे फाउंडरांना विद्यार्थ्यांना शांत करण्यासाठी मध्यरात्री यावं लागलं. युनिव्हर्सिटीचे फाउंडर विद्यार्थ्यांना रिक्वेस्ट करत होते. विद्यार्थ्यांची मागणी होती, आम्ही न्याय घेतल्याशिवाय पाठीमागे हटणार नाही. त्याच दरम्यान विद्यार्थ्यांची गर्दी आणि तेथील धक्काबुक्कीमध्ये युनिव्हर्सिटीचे फाउंडर जमिनीवरती पडले. तर हा धक्का विद्यार्थ्यांकडून लागला होता की जाणून बुजून हा फाउंडर स्वतः जमिनीवरती पडला होता, याबद्दल काही सांगता येत नाही. पण याच गोष्टीचा फायदा युनिव्हर्सिटीच्या ॲडमिनिस्ट्रेटर आणि सेक्युरिटीने घेतला. याच परिस्थितीला आणखीन जास्त भयंकर बनवलं. कॉलेजचे सेक्रेटरी फाउंडर समंताला देवासारखी मानतात. त्याच वेळेस कॉलेजच्या ॲडमिनिस्ट्रेटरमधून एक अफवा पसरवण्यात आली, नेपाळी स्टुडंटने फाउंडर समंताला मारहाण केली. आणखीन एक गोष्ट लक्षात घ्या, प्रकृती ही एक नेपाळी स्टुडंट होती. नेपाळी स्टुडंटने कॉलेजचे फाउंडर असले समंता यांना धक्काबुक्की केली अशी अफवा पसरवण्यात आली. नंतर तेथील सर्व सेक्युरिटी गार्डने विद्यार्थ्यांना मारहाण करायला सुरुवात केली. एवढंच नाही तर मुलींच्या हॉस्टेल देखील तेथील सेक्रेटरीने तेथील मुलींना चांगलंच धमकवलं. पण ही गोष्ट फक्त धमकीपर्यंतच राहिली नाही. लोकांनी विद्यार्थ्यांबद्दल जे स्टेटमेंट दिलं होतं ते अतिशय धक्कादायक होतं. जर
दिखाई नहीं देना पुलिस जो भी यहाँ दिखाई देगा उसके आगे उसका डिसिप्लिनरी एक्शन लूंगी। हजार बच्चों को वो आदमी खिला रहा है, पढ़ा रहा है, फ्री में बिठा के। तुम्हारे कंट्री का उतना बजट होगा, उतना बजट होगा।
मुलींच्या हॉस्टेलच्या या सेक्रेटरी असणाऱ्या महिलाचं स्टेटमेंट पूर्ण ऐकलं नसेल तर पुन्हा एकदा ऐका. त्यामध्ये ती नेपाळी स्टुडंट मुलींना म्हणते, जेवढं तुमच्या नेपाळचं बजेट नाही तेवढं तर तो 40,000 मुलांवरती खर्च करतो. हॉस्टेलच्या या महिला सांगत होत्या कॉलेजचे फाउंडर असलेल्या समंता यांच्याबद्दल. हे सर्व 17 तारखेला सकाळी घडलं होतं. दुसरीकडं मुलांच्या हॉस्टेलमध्ये देखील त्यांना मारहाण केली जात होती. हा प्रकार इथंच थांबत नाही. युनिव्हर्सिटी तर त्या कॉलेजमध्ये असलेल्या सर्व नेपाळी विद्यार्थ्यांना दुसऱ्याच दिवशी हे कॉलेज सोडून जायला सांगतात आणि एक नोटीस जारी करतात. एवढंच नाही तर या युनिव्हर्सिटीने पूर्ण हद्दच पार केली. बाहेरून काही गुंड बोलवण्यात आले. कॉलेजचा डीन, सर्व प्रोफेसर मिळून नेपाळी स्टुडंटला रूममध्ये काढून मारहाण करून त्यांना बाहेर काढत होते. सर्व नेपाळी स्टुडंटला आपलं सामान पॅक करून लगेचच युनिव्हर्सिटी सोडण्याची धमकी देण्यात आली. मुलांना या प्रकारे मारलं होतं, कोणाच्या पोटामध्ये दुखत होतं, कोणाच्या प्रायव्हेट पार्टवरती लागलं होतं, कोणाच्या हातापायावरती मुक्का मार लागला होता. युनिव्हर्सिटीच्या हॉस्टेलमध्ये हे सर्व होत असताना तेथील डीन आणि सेक्रेटरी आपल्या डोळ्यांनी हे सर्व पाहत होता. हॉस्टेलमध्ये जी काही मारपीट झाली होती त्याचे काही विद्यार्थ्यांनी व्हिडिओ रेकॉर्ड केले होते.
पण त्यांच्याकडून मोबाईल हिसकावून ते व्हिडिओ डिलीट करण्यात आले. या नेपाळी स्टुडंटबरोबर एवढा अन्याय झाला होता, जे प्रोफेसर, जे सेक्रेटरी सकाळी गुड मॉर्निंग करत होते त्यांनीच यांच्याबरोबर मारहाण केली होती. हे प्रकरण इथंच थांबलं नाही. या युनिव्हर्सिटीने जवळजवळ 800 नेपाळी स्टुडंटला एका बसमध्ये भरून वेगवेगळ्या ठिकाणी सोडण्यात आलं, जेणेकरून हे सर्व नेपाळी स्टुडंट एकामेकाशी कनेक्ट होऊ नये. सर्व स्टुडंट देशाच्या वेगवेगळ्या राज्यामधून आले होते आणि युनिव्हर्सिटीने अचानक त्यांना बाहेर काढल्यामुळं कोणाकडे पैसे नव्हते तर कोणी बिना चपलाचंच बाहेर निघलं होतं. ज्या युनिव्हर्सिटीमध्ये शिक्षण घेण्यासाठी आई-वडिलांनी 25 लाख रुपये भरले, त्याच युनिव्हर्सिटीने आज मुलांना एका मुलीसाठी आवाज उठवला म्हणून त्यांना कॉलेजमधून हाकलून दिलं. एवढंच नाही तर या युनिव्हर्सिटीने कॉलेजच्या चुका लपवण्यासाठी सर्व विद्यार्थ्यांवरती ढकललं. जेव्हा ही घटना नॅशनल लेवलपर्यंत गेली तेव्हा नेपाळच्या प्राईम मिनिस्टरने या घटनेचा तपास करण्यासाठी 2 मोठे ऑफिसर पाठवले. या युनिव्हर्सिटीने हद्दच पार केली. ज्या नेपाळी स्टुडंटला या कॉलेजने हाणून मारून बाहेर काढलं होतं त्याची नोटीसही जारी केली होती. त्याच कॉलेजने त्याच दिवशी रात्री दुसरी एक नोटीस जारी केली. त्यामध्ये कॉलेजने लिहिलं होतं, हे सर्व नेपाळी विद्यार्थी आपल्या मर्जीने सोडून गेले आहेत. ही घटना नेपाळच्या प्राईम मिनिस्टरपर्यंत गेल्यामुळे कॉलेजने त्या विद्यार्थ्यांना पुन्हा कॉलेजमध्ये आणण्यासाठी काही पोलीस आणि कॉलेजच्या स्टाफला पाठवलं. सर्व स्टुडंटबरोबर युनिव्हर्सिटीमध्ये जे घडलं होतं त्यामुळे सर्व स्टुडंट अतिशय घाबरलेले होते. पुन्हा कॉलेजमध्ये घेण्यासाठी सर्वांकडून एक फॉर्म भरून घेण्यात आला. फॉर्ममध्ये लिहिलं होतं, यापुढे विद्यार्थी कोणत्याही संघटनेमध्ये सहभागी होणार नाही, कॉलेजमध्ये काही घडलं तरी विद्यार्थी आवाज उठवणार नाही. कॉलेजनी हे असं दाखवलं होतं जसं काही या विद्यार्थ्यांनी खूप मोठं क्राईम केलंय आणि त्यांचं क्राईम माफ करून युनिव्हर्सिटी पुन्हा त्यांना कॉलेजमध्ये घेत आहे. हे प्रकरण खूप जास्त प्रमाणात वाढलं होतं. त्यामुळे युनिव्हर्सिटीने 2 प्रोफेसर, 5 सेक्युरिटी गार्ड आणि एक IRO ऑफिसरला सस्पेंड केल्याची कॉलेजतर्फे माहिती देण्यात आली. युनिव्हर्सिटीचं हे दाखवणं पूर्णपणे खोटं होतं, कारण की काही वेळातच या सर्वांना बेलही मिळाली आणि हे सर्व बाहेरही आले. प्रकृतीचा मृतदेह युनिव्हर्सिटीच्या हॉस्टेलमध्ये सापडला म्हणून विद्यार्थ्यांनी आवाज उठवला होता, पण कॉलेजने या प्रकारे हे प्रकरण दाबलं होतं. त्यांनी विद्यार्थ्यांना बोलायला जागाच ठेवली नव्हती. 18 फेब्रुवारीला सायंकाळी 6-6:30च्या दरम्यान जेव्हा सर्व स्टुडंट कॅन्डल घेऊन मुलीच्या न्यायासाठी रस्त्यावरती उतरले होते, तेव्हा त्याच कॅन्डल मोर्चामध्ये 2 लोकल असलेल्या पॉलिटिकल कार्यकर्त्यांनी काही ठिकाणी तोडफोड करण्यात आली. पण जी काही तोडफोड केली होती त्यामध्ये युनिव्हर्सिटीचा एकही विद्यार्थी नव्हता. जाणून बुजून विद्यार्थ्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला गेला. भारतामधील टॉप युनिव्हर्सिटीमध्ये या युनिव्हर्सिटीचा नंबर लागतो. या युनिव्हर्सिटीमध्ये देशातील कानाकोपऱ्यामधून विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी येतात. पण अशा युनिव्हर्सिटीमध्ये एवढा घाणेरडा प्रकार चालतो हे कदाचित कोणालाही माहिती नव्हतं. सर्व विद्यार्थ्यांनी मागणी केली आहे, प्रकृतीचा मृतदेह हॉस्टेलमध्ये सापडलाय, त्यामुळे त्या घटनेचा तपास करण्यासाठी 2 स्पेशल CID officer नेमण्यात यावे. याशिवाय कॉलेजमधील सर्व CCTV footage विद्यार्थ्यांना दाखवण्यात यावे. प्रकृतीच्या रूममधून तिचा मोबाईल, लॅपटॉप आणि डायरी हेही गायब होतं. आता या घटनेला जास्त काही दिवस झालेले नाही. या घटनेचा तपास सुरू आहे. पण विद्यार्थ्यांची हिंमत आणि विद्यार्थ्यांनी दाखवलेलं साहस, त्यामुळे कदाचित प्रकृतीला न्याय मिळू शकतो. आपल्या पूर्ण भारतात आणि महाराष्ट्रात अनेक प्रकारचे विद्यार्थी मोठ्या मोठ्या कॉलेजमध्ये शिक्षण घेण्यासाठी जातात, पण याच मोठ्या कॉलेजमध्ये अशा काही घटना घडतात, त्या पूर्णपणे दाबण्याचा प्रयत्न केला जातो. अशा मोठ्या युनिव्हर्सिटीमध्ये जर या प्रकारच्या घटना घडल्या तर विद्यार्थ्यांनी लाखो फीस देऊन तिथे शिक्षण कसं काय करायचं? या घटनेवरती आपल्याला काय वाटतं, एक कमेंट करून नक्की सांगा.
यहाँ पर हाई पावर कमेटी की बैठक चल रही है, जो किट्स में जो विद्यार्थियों को जो ये जो इशू हुआ था, मुद्दा जो हुआ था नेपाल से संबंधित विद्यार्थियों का, उस मामले में सुनवाई करने के लिए हाई पावर कमेटी की बैठक यहाँ चल रही है। संबंधित लोगों को जिनको नोटिस किया गया है वो यहाँ आकर कमेटी के सामने अपनी बात रखेंगे, जिस आधार पर इंक्वायरी आगे बढ़ेगी। बिल्कुल हम उनके साथ हैं, उनकी पुलिस अपनी है और आज से नहीं है, बहुत समय पहले से है। पुलिस सब हरदम उनके साथ में है, 24 घंटे उनके साथ में है। हमने अपना हेल्पलाइन नंबर दिया है। हेल्पलाइन फिजिकली जिस तरह से वो कांटेक्ट करना चाहें, किसी तरह के डर की कोई बात नहीं है। वो हमारे अपने स्टूडेंट हैं, किसी तरह के डर की बात नहीं है। कॉलेज की तरफ से अपना जो ऑर्डर था पहले का वो विड्रा किया गया है। इसके अलावा अपील की गई है कि वो वहाँ पर लौट आए और अपने अपने क्लासेज में जाएं और हमारी तरफ से भी यही अश्योरेंस है कि वो बिल्कुल आएँ। अगर उनकी किसी भी प्रकार की कोई दिक्कत है उसको हम एड्रेस करेंगे। इन्वेस्टिगेशन जो है उसमें ये जो केस था बच्ची की मृत्यु का, उसमें एक अक्यूज्ड के अगेंस्ट में नेम्ड एफआईआर बच्ची के परिजनों ने दिया है। एफआईआर देने के तुरंत बाद अक्यूज्ड को अरेस्ट किया गया, उसे जेल भेजा गया जहां वो अभी भी है। अभी 3 दिन की रिमांड पर पुलिस उसे लाई है, जिसके बाद उसे वापस जेल भेज दिया जाएगा। रिमांड के दौरान हम और उन तथ्यों की जांच करना चाहते हैं कि जो उस पर जो अभियोग है कि किस तरह से उसको वो कौन से कारण थे जिसने बच्ची को ऐसा कदम उठाने पर या उसकी मृत्यु के कारण बने। वो बिल्कुल इसमें डिजिटल फॉरेंसिक्स की भी मदद ली जा रही है। उसके डिजिटल जो गैजेट्स थे दोनों के, बच्ची के भी और अक्यूज्ड के भी, वो सीज किए गए हैं, प्रोसीजर के अनुसार सीज किए गए हैं। Through court state forensic science laboratory को भेजा गया है, वॉइस टेस्ट भी हो रहा है। और इसके अलावा जो पोस्टमार्टम हुआ था वो एम्स में हुआ था, जो कि भारत सरकार का संस्थान है, टीम ऑफ डॉक्टर्स के द्वारा हुआ था, वीडियोग्राफी के अंदर हुआ था, मजिस्ट्रेट की उपस्थिति में हुआ था। तो हर तरह का इसमें इन्वेस्टिगेशन में कोई भी ऐसी चीज नहीं छोड़ी जाएगी जिसपे इन्वेस्टिगेशन में किसी 1% के भी संदेह की गुंजाइश हो।